नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कंचनसुधा ज्युनियर कॉलेजच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मराठी युवक भारती या आपल्या इयत्ता बारावीच्या पाठ्यपुस्तकातील भाग क्रमांक चार उपयोजित लेखन यातला मुलाखत हे अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी उपयोजित लेखन म्हणजेच काय बघा. आपण भाषिक व्यवहारात वावरतो, म्हणजे भाषा हे आपल्या संवादाचे, आदानप्रदानाचे महत्त्वाचे माध्यम आहे. भाषेमुळे आपण आपले विचार, भावना, कल्पना यामधून आपले मत व्यक्त करत असतो. साहित्य, सामाजिक शास्त्रे, विज्ञान, तंत्रज्ञान यांचे ज्ञानभांडार भाषेत साठवलेले जाते. त्यामुळेच भाषा हे व्यक्तीच्या समृद्धीचे आणि मानवी प्रगतीचे प्रमुख साधन आहे. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन आणि लेखन यांमधून आपली भाषा विकसित होते. भाषेच्या माध्यमातून आपण संवाद साधतो, म्हणजेच व्यक्त होतो. त्याशिवाय अनेक ठिकाणी भाषेचे उपयोजन होते. आपण आत्मसात केलेल्या भाषिक कौशल्यांचा, शब्दभांडारांचा आणि अभिव्यक्ती कौशल्यांचा उपयोग जीवनात विविध क्षेत्रांमध्ये करता येणे म्हणजेच भाषेचे उपयोजन होय. आणि हे उपयोजन आपण विविध माध्यमातून करत असतो. उदाहरणार्थ जाहिरात, बातमी लेखन, पत्रलेखन, सूत्रसंचालन, अनुवाद यासारख्या माध्यमांमधून. त्यातलं आज आपण मुलाखत, मुलाखतीच्या माध्यमामधून भाषेचं उपयोजन कशा पद्धतीने करता येईल हे आपण बघणार आहोत. वृत्तपत्रे, मासिके, दिवाळी अंक, आकाशवाणी, दूरदर्शन इत्यादी माध्यमांनी सातत्याने मुलाखती आपल्याला वाचायला, ऐकायला, पाहायला मिळत असतात. त्यातपूर्वी प्रसारमाध्यमे कोणती महत्त्वाची आहेत हे आपण बघूया. दृक माध्यम, डोळ्यांनी पाहता येते किंवा फक्त वाचता येणारे माध्यम म्हणजेच दृक माध्यम. उदाहरणार्थ वर्तमानपत्रे, मासिके, दिवाळी अंक इत्यादी. <clears throat> श्राव्य माध्यम, कानांनी ऐकता येणारे हे माध्यम आहे. उदाहरणार्थ आकाशवाणी, रेडिओ, एफ एम, ध्वनिफिती, रेकॉर्डिंग इत्यादी. दृकश्राव्य माध्यम, डोळ्यांनी पाहता येणारे व कानांनी ऐकता येणारे हे माध्यम आहे आणि हे माध्यम अतिशय प्रभावी आहे. आपण पाहू शकतो आणि ऐकूही शकतो. उदाहरणार्थ चित्रपट, ध्वनिचित्रफिती इत्यादी. या तिन्ही माध्यमांमध्ये मुलाखतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुलाखतीमुळे आपल्याला समोरच्या व्यक्तीचे विचार कळतात, एक संवाद साधला जातो.
तर मुलाखत म्हणजे काय? मुलाकात या अरबी शब्दावरून मुलाखत हा शब्द बनला. चौकशी करणे, माहिती घेणे, हालहवाल विचारणे, विचारपूस करणे हा एक ढोबळमानाने मुलाखतीचा अर्थ होऊ शकतो. मानवी व्यक्तिमत्वाचे विविध कंगोरे जाणून घेण्यासाठी जाणीवपूर्वक नियोजनबद्ध केलेल्या केलेली विचारपूस म्हणजेच मुलाखत होय, अशी मुलाखतीची व्याख्या आपण करू शकतो. मुलाखत म्हणजेच सहेतुक साधलेला पूर्वनियोजित संवाद होय. मुलाखतीतून प्रसिद्ध व्यक्तीच्या जीवनाचा व कर्तृत्वाचा वेध किंवा आढावा घेतला जातो. मुलाखत घेणे व देणे हे कौशल्याचे काम आहे. मुलाखत घेण्याला व्यावसायिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. मुलाखत ही अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली जाऊ शकते. यामध्ये दोन घटक महत्त्वाचे असतात, एक मुलाखत घेणारा आणि दुसरा मुलाखत देणारा, त्या ज्याला आपण मुलाखतकार आणि मुलाखतदाता असं म्हणू. वाचक, श्रोता आणि पे प्रेक्षक हे तीन घटक यामध्ये महत्त्वाचे असतात. मुलाखतीसाठी व्यक्ती, दिवस, वेळ, स्थळ, कालावधी, उद्दिष्ट या सर्व गोष्टी आधीच ठरवाव्या लागतात. आता मुलाखतीचे स्वरूप. मुलाखत एका वेळी एक किंवा अनेक व्यक्ती किंवा एक व्यक्ती अनेक व्यक्तींची मुलाखत घेऊ शकते. मुलाखत निश्चित, लिखित, मौखिक, ध्वनिमुद्रित, प्रकट अशा स्वरूपाची असते. मुलाखती या विचारप्रवर्तक, भावनाप्रधान, कुतूहल क्षमविणाऱ्या असतात. एखाद्या विषयाच्या सर्व बाजू स्पष्ट करणाऱ्या असतात. वाङ्मयीन सौंदर्य उलगडून दाखविणाऱ्याही असतात. पुढील पिढ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या असतात. ज्याच्याजवळ सांगण्यासारखे काही आहे व ज्याच्याकडून ऐकण्यासारखे काही आहे अशा प्रत्येकाची मुलाखत घेतली जाते. उदाहरणार्थ शिक्षक, खेळाडू, शेतकरी, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कलावंत, वैज्ञानिक, डॉक्टर्स, व्यावसायिक, उद्योजक, विशेषज्ञ, साहित्यिक, ज्येष्ठ नागरिक, सैनिक, पुरस्कारप्राप्त व्यक्ती, कामगार, विद्यार्थी इत्यादी या सर्वांची आपण मुलाखत घेऊ शकतो. आता मुलाखतीचा हेतू काय असेल बघा. मुलाखतदात्याच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू समजून घेणे, व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकणे, व्यक्तीच्या आयुष्यातील संघर्ष समजून घेणे, मुलाखतदात्याची विविध विचारांवरची मते जाणून घेणे, तज्ज्ञ व्यक्तींकडून नवे काही माहीत करून घेणे, परिसर जाणून घेणे, समाजप्रबोधन, जनजागृती, कलांचा रसास्वाद घेणे इत्यादींसाठी श्रोते, रसिक, वाचक यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सहभागी करून घेण्यासाठी मुलाखत ही घेतली जात असते. यानंतर आपण मुलाखतीची पूर्वतयारी कशी करायची हे बघूया. ज्याची मुलाखत घ्यायची त्याची आवश्यक ती माहिती आपल्याजवळ असावी. उदाहरणार्थ त्याचे नाव, त्याचे पद, गाव, त्याचा जन्म, शिक्षण, कौटुंबिक माहिती इत्यादीची सर्व माहिती आपल्याला मुलाखत घे घ्यावयाची ज्याची आहे त्याची माहिती हवी. विषयाचे सखोल वाचन हवे. मुलाखतीचे उद्दिष्ट व स्वरूप जाणून घ्यावे. विषय व उद्दिष्टानुसार प्रश्नावली तयार करणे. मुलाखतीची वेळ, प्रश्नसंख्या यांचा मेळ असावा. प्रश्नांचा योग्य क्रम लावला लावता आला पाहिजे. मुलाखतीचे माध्यम कोणते याची माहिती घ्यावी. श्रोते, वाचक, प्रेक्षकांचीही माहिती घ्यावी. आवश्यक ते संदर्भ ग्रंथ, चित्र, वाद्य, वस्तू इत्यादी गोष्टीही आधीच पाहून घ्याव्यात. मुलाखतीसाठीची बैठक व्यवस्था, ध्वनी व्यवस्था इत्यादी रचना पाहून घ्यावी. आकाशवाणी, दूरचित्रवाणी, नियतकालिके यांवरील मुलाखती ऐकाव्यात, पाहाव्यात आणि वाचाव्यात. आता मुलाखत कशी घ्यायची बघा. मुलाखतीची सुरुवात म्हणजे त्याचा प्रारंभ कसा करायचा. प्रारंभ अतिशय आकर्षक असावा. श्रोते, वाचक आणि प्रेक्षक यांच्या काळजाला भिडणारा असावा. पहिल्या निवेदनातूनच प्रेक्षक, श्रोते मनाने एकरूप झाले पाहिजे. नैसर्गिक सहजता व ओघवतेपणा त्यामध्ये हवा. कृत्रिमता नको. सुरुवातीस हलके फुलके प्रश्न विचारून वातावरण प्रसन्न ठेवावे. फक्त प्रश्न न विचारता संवादातून मुलाखत पुढे जायला हवी. सुरुवात महत्त्वाची. उत्तम सुरुवात झाली तर मुलाखतकाराचा आत्मविश्वास वाढतो. मुलाखतदाताही खुलतो. वाचक, श्रोते, प्रेक्षक गुंतून जातात. उदाहरणार्थ निलेश साबळे यांचा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की कसं असावं मुलाखतकाराने. मुलाखतीचे माध्यम. मुलाखतदात्याला अधिक व्यक्त होऊ द्यावे. मूळ विषयाचा हेतू, उद्दिष्ट बाजूला जाऊ नये.
विषयाला धरून प्रश्नांची सुरुवात असावी. एका प्रश्नातून दुसरा प्रश्न तयार होत गेला पाहिजे. म्हणजेच उत्तराचा भाग धागा पकडून पुढील प्रश्न तयार व्हावा. अशा पद्धतीने मुलाखतीचं मध्य साधता येतो. आता मुलाखतीची शेवट बघूया. मुलाखतीची शेवट करणे म्हणजेच कळसाध्याय होय. सुरुवात आकर्षक, मध्य माहितीपूर्ण, उत्तरोत्तर रंगत जाणारा झाला म्हणजेच पाया उत्तम, इमारत मजबूत झाली. आता शेवट तर कळस चढवायचाच असतो. या टप्प्यात परिणामकारक, प्रभावी निवेदन अपेक्षित असते. मुलाखत अनपेक्षित संपले संपली जावी. ती योग्य वेळी व योग्य ठिकाणी संपावी. हवेहवेशी वाटत असतानाच संपली पाहिजे. अपूर्ण, अर्धवट स्थितीत मुलाखत संपू नये. अविस्मरणीय अनुभव व आनंद घेऊन श्रोता, प्रेक्षक वर्ग, वाचक बाहेर पडला पाहिजे. आता नोकरी किंवा अभ्यासक्रम प्रवेशासाठीची मुलाखत कशी असते बघा. आज मुलाखत हा महत्त्वाचा अविभाज्य भाग बनला आहे. मुलाखतीमधून उमेदवाराची बौद्धिक क्षमता, उमेदवाराच्या ज्ञानाची पातळी, उमेदवाराचा कल या गोष्टी बाहेर येतात. याबरोबरच उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाचेही मूल्यमापन केले जाते. उमेदवाराच्या वर्तनाचे मूल्यमापन केले जाते. उमेदवाराच्या जीवनविषयक दृष्टिकोनही तपासला जातो. याही बाबींचा प्रकर्षाने विचार मुलाखतीमध्ये केला जातो. मुलाखतीमधून उमेदवाराच्या बाबतीत खालील गोष्टींचा विचार केला जातो. बघा, उमेदवाराची तांत्रिक बौद्धिक हुशारी, त्याची निर्णय क्षमता, उमेदवाराची देहबोली, पोशाख, भाषेवरील प्रभुत्व, स्पर्धेच्या युगात कितपत टिकाल, नेतृत्व कौशल्य, अपेक्षित उद्दिष्ट गाठू शकाल का, चूक मान्य करता का, टीमवर्क म्हणजे समूहाने गटाने कार्य करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे का, इतरांच्या भावना, विचार, सूचना स्वीकारता का, बाह्य गोष्टीबरोबरच तो आतून कसा व कितपत विकसित झाला आहे याचा विचारही या मुलाखतीमधून घेतला जातो. यानंतर मुलाखत घेताना काय करायचं आहे बघा. मुलाखतकाराने आपल्या मर्यादांचा विचार करून प्रश्न विचारावेत. मुलाखतदात्याचे स्वातंत्र्य अबाधित ठेवावे. मुलाखतीचे सादरीकरण ओघवते, श्रवणीय, उत्स्फूर्त हवे.
अनौपचारिक व सकारात्मक वातावरण हवे. हो, नाही या स्वरूपाचे उत्तर येणार नाही याची दक्षता घेऊन प्रश्न तयार करावेत. संयम, विवेक, नैतिकता या गोष्टी पाळाव्यात. मुलाखत रंगतदार व्हायला हवी. मुलाखतदात्याचा योग्य सन्मान राखला जावा या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. यानंतर बघा, अजून कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मुलाखतीच्या सुरुवातीला महत्त्वाचे प्रश्न विचारू नये. खूप मोठे पाल्हाळिक प्रश्न टाळावेत. चुकीचे, अप्रस्तुत, प्रवाहहीन प्रश्न विचारू नये. मुलाखतीचा विषय सोडून इतर प्रश्न टाळावेत. मुलाखतदात्याचा अवमान होईल असे प्रश्न नसावे. प्रश्नांची पुनरावृत्ती टाळावी. वातावरण स्फोटक होईल, तेढ निर्माण होईल असे प्रश्न असू नये. मुलाखतदात्याच्या व्यक्तिगत जीवनाविषयीचे प्रश्न विचारू नये. एखाद्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रहही धरू नये. मुलाखत देण्याचे देण्याने कमी बोलून मुलाखत देणाऱ्यास अधिक बोलते करावे. मूळ हेतूपासून मुलाखत दूर जाऊ नये. मुलाखत नियोजित वेळेतच पूर्ण व्हावी. बघा, मुलाखत घेत असताना आपण कमी बोलायचं आहे आणि ज्याची मुलाखत आपण घेत आहोत त्याला जास्त बोलाय बोलायला लावायचं आहे, म्हणजे त्याला बोलतं करायचं आहे. आणि त्याला प्रश्न विचारत असताना हो किंवा नाही या स्वरूपामध्ये त्याची उत्तरं यायला नको आणि सारखी सारखी तीच प्रश्न विचारायची नाही आहे. आणि वातावरण स्फोटक तयार होईल असे प्रश्नही आपण तिथे विचारायचे नाही आहे. एखाद्या प्रश्नाने अपमान होईल असाही एखादा प्रश्न आपण विचारायचा नाही. ही दक्षता, ही काळजी आपण घ्यायची आहे. बघा, मुलाखत रंगणे व रंगवणे हे मुलाखतदाता, मुलाखतकार या दोघांवरही अवलंबून असते. श्रोत्यांचे समाधान होणे हा मुख्य उद्देश सफल झाला पाहिजे, हेच मुलाखतीचे यश असते. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या तास.